नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर हे बघा, आज पाऊस काय दिवसभर काय उघडला नाही. सकाळपासून जी हजेरी लावल्या ती काय उघडायचं नावच घेण्यात आलंय. आणि ही जी आपली जनावर असतात ना माळरानाने हिंडवणारी, तर त्यांना खायचं जरा प्रॉब्लेम होतोय, म्हणजे अडचण येते. काय झालंय एवढं ह्यांना वल्ल भिजलेलं गवत सारखं त्यांना खावट नसते. म्हणून आम्ही जी आपदा करून जी वाळवून याल ठेवलं नाही शेंगाचं, तर ते आता उपयोगाला पडलं बघा. तर तेव्हा ते याल टाकायचं आता खायला ती मस्तपैकी असं मस्त जरा खडकावर आणून टाकले आम्ही. तेव्हा हे अशी खायला ते याल सगळे मिळून पसरून ठेवले, खायला लागले. तर मग असं जनावरांची पण लय आपदा होते हो. पाऊस यायला नाही पाहिजे, यायला पाहिजे पण येऊन पटकन उघडायला पाहिजे. हे अशी वादळ नाही घालायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर हे वादळ घातल्या बघा, तुमच्याकडे आहे का अशी वादळ? कमेंट करून सांगा. आणि जनावरांचं काय काय हाल चालू आहे तेवढं सांगा बरं का. कारण आता आमच्या जनावरांना बघा इकडं बाजरी दिसते, ह्या बाजरीतलं आता कुंडरू काढून मला घालायचं आहे आता. कारण पाऊस जरी यायला तरी जनावरांना घालायला लागतंय, कारण वाळली वैरण आमच्यात नाही व जनावरांना, मोठ्या जनावरांची म्हणून.